नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Madha Lok Sabha मतदारसंघ म्हटलं की सगळ्याच नेत्यांचे कान टवकारतात, कारण माढा हा भाजप आणि राष्ट्रवादीसाठी प्रेस्टीज पॉईंट बनला आहे. भाजपकडे 6पैकी 4 आमदार असून या मतदारसंघामध्ये भाजपकडे मोठी राजकीय ताकद आहे. आपण आजच्या विश्लेषणामध्ये करमाळा तालुक्याचा विचार करणार आहोत. करमाळा तालुक्यात अजितदादा गटाचे आमदार संजय मामा शिंदे हे विद्यमान आमदार आहेत, तर इथे रश्मिताई बागल, माजी आमदार जयवंतराव जगताप, माजी आमदार नारायणआबा पाटील आणि विद्यमान आमदार संजय मामा शिंदे असे एकूण 4 गट ॲक्टिव्ह आहेत आणि या 4 गटाची वेगवेगळ्या भागामध्ये आपली राजकीय ताकद आहे. माढा लोकसभा निवडणुकीची सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर भाजपकडून विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी देण्यात आली, तर शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील यांना उमेदवारी मिळण्याचं फिक्स आहे. त्यामुळं माढा लोकसभा निवडणूक ही अटीतटीची होणार हे अंतिम सत्य आहे. या निवडणुकीसाठी खासदार निंबाळकर यांना विजयासाठी करमाळ्यातून मोठं लीड देण्याचा प्रयत्न आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडून केला जातोय. यासाठी रश्मिताई बागल, जयवंतराव जगताप आणि संजय मामा शिंदे हे गट जीवाचं रान करत आहेत. मागील लोकसभा निवडणुकीत आमदार संजय मामा शिंदे यांना याच करमाळ्यातून सुमारे 30,000 मताचं लीड मिळालं होतं. यंदा मात्र या 3 गटासोबतच भाजपची देखील राजकीय ताकद सहभागी आहे. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत करमाळ्यातून खासदार निंबाळकरांना 40 ते 45 हजार मताचं मताधिक्य मिळेल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मग तुम्ही म्हणाल इथे मोहिते पाटील गट अस्तित्वात नाही का? तर इथे मोहिते पाटील यांच्या गटाचा केवळ माजी आमदार नारायण आबा पाटील यांचा एकच गट ॲक्टिव्ह आहे आणि त्यासोबतच माळशिरस तालुक्यातील सुमारे 31 गावं या करमाळा तालुक्यात सहभागी करण्यात आली आहेत. त्यामुळं याच गावातील मते आणि नारायण आबा पाटील गटाची काही मतं अशी सुमारे 30 ते 35% विजय मोहिते पाटील या गटाला मतदान होऊ शकतं. तर खासदार निंबाळकर यांना या करमाळा तालुक्यातील सुमारे 65 ते 70% मतदान एक गट्टा पडू शकतं. त्यामुळं या करमाळा तालुक्यात संजय मामा शिंदेची राजकीय ताकद जास्त असल्यानं खासदार निंबाळकरांना चांगलं लीड मिळू शकतं. खरं सांगायचं झालं तर करमाळा तालुक्यातील आमदार संजय मामा शिंदे यांनी जी फिल्डिंग लावली आहे त्यावरून दिसून येतंय की करमाळा निंबाळकरांसाठी किती स्ट्रॉंग आहे.